जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुसेगावकरांचे मानाचे हिंद केसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मानाच्या पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा महाराज देखील आला होता. मित्रांनो, महाराज आणि कालेकरांचा रुद्रा गट क्रमांक सत्याहत्तरमध्ये तास क्रमांक आठमधून पाहिले. मित्रांनो, गट क्रमांक सत्याहत्तरमध्ये महाराजच्या गटामध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला मोहिलशेठ धुमाळ यांच्या महाराजने व कालेकरांच्या रुद्राने निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, नक्कीच ज्याप्रमाणे आज महाराज आणि रुद्राने तोंडावरती निकाल घेतला आहे ते पाहता सेमीला देखील गाडी खूप सुंदररित्या पळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, महाराजला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.